Hey guys, very good morning. आणि आज सकाळ सकाळी ब्लॉग काढण्याचा विषय म्हणजे आता आम्ही जातोय आमच्या आमच्या घरी. उद्या रक्षाबंधन आहे, तर मग आज सगळ्या सगळ्यांना सुट्ट्या आहे आणि सगळे जात आहे घरी. आता सकाळी एक दिदी जातेच, ती म्हणजे संभाजीनगरला, आणि मी आणि अजून एक दिदी आहे, ती आम आम्ही जातो. मी जाते अमळनेरला आणि ती जाते पिंपळनेरला. तोपर्यंत आता एका दीदीची भेट करून देते तुम्हाला. चला लवकर ये दीदी. ए टिफिन घे. <laughs> हे आंटी आमच्या बाजूला राहतात, ते सुद्धा दीदीसोबत जात आहे संभाजीनगरला. त्यांची बहीण तिथे राहते म्हणून दीदीला कंपनी द्यायला तिथे आहे.